नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, स्कूल ऑफ स्कॉलर जाहिरात आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेच्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी, जिल्हा सोलापूर संचलित मराठी माध्यमाच्या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. अनुक्रमांक, माध्यम, पद, मानधन ऑब्लिक वेतनश्रेणी ऑब्लिक अनुदान प्रकार, विषय व पदसंख्या, संभाव्य पदे, आरक्षण. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद शिक्षणसेवक, इयत्ता पाचवी, वर्ग पाचवीकरिता आहे शिक्षणसेवक पद. मानधन, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन, अनुदानित अनुदानित इयत्ता पाचवी वर्गावर नेमणूक होत आहे. विषय व पदसंख्या सर्व विषय, एकूण तीन जागा, संभाव्य पदे तीन जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद शिक्षणसेवक, वर्ग सहावी ते आठवी, इयत्ता सहावी ते आठवीकरिता, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन, अनुदानाचा प्रकार अनुदानित, विषय व पदसंख्या हिंदी तीन जागा, समाजशास्त्र विषयाच्या तीन जागा, विज्ञान दोन जागा, गणित एक जागा, मराठी एक जागा, इंग्रजी दोन जागा, अशा एकूण बारा जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद शिक्षणसेवक, इयत्ता नववी ते दहावी, एकत्रित मानधन अठरा हजार रुपये मानधन, अनुदानाचा प्रकार अनुदानित, विषय व पदसंख्या विषय हिंदी दोन जागा, संस्कृत एक जागा, विज्ञान पाच जागा, गणित पाच जागा, मराठी दोन जागा, इंग्रजी दोन जागा, भूगोल एक जागा. या सर्व जागा इयत्ता नववी ते दहावीकरिता आहे, एकूण अठरा जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, माध्यम मराठी, पद उच्च माध्यमिक शिक्षक, म्हणजेच अकरावी ते बारावी, अकरावी व बारावीकरिता, इयत्ता अकरावी व बारावी. मानधन वेतनश्रेणी S sixteen equal to forty four thousand nine hundred to one lakh forty two thousand four hundred, twenty percent अनुदानित, वीस टक्के एडेड. त्यानंतर आहे मानधन, सॉरी, विषय व पदसंख्या. विषय आहे भौतिकशास्त्र पाच जागा, रसायनशास्त्र पाच जागा, जीवशास्त्र पाच जागा, मराठी व संरक्षणशास्त्र एक जागा, भूगोल व संरक्षणशास्त्र एक जागा, अशा एकूण सतरा जागा. सर्व जागा एकूण पन्नास जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे अनुक्रमांक एक ते चारपर्यंत. आरक्षण पहा, अनुसूचित जाती अठरा जागा, अनुसूचित जमाती दोन जागा, भजब तीन जागा, भजक एक जागा, भजड दोन जागा, इमाव इतर मागासवर्गीय नऊ जागा, ई डब्ल्यू एस पाच जागा, एस सी बी सी पाच जागा, खुला पाच जागा म्हणजे ओपनच्या पाच जागा, समांतर आरक्षण नियमाप्रमाणे राहील. पाहिलेल्या एकूण पन्नास जागा आपण यापूर्वी पाहिल्या. त्यानंतर अनुक्रमांक पाच, माध्यम मराठी, उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक अकरावी ते बारावी. वेतनश्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे, वीस टक्के अनुदानित. विषय इंग्रजी दोन जागा, मराठी एक जागा, भौतिकशास्त्र एक जागा, गणित दोन जागा, एकूण सहा जागा. या जागांसाठी, सहा जागांसाठी म्हणजेच अनुक्रमांक पाचसाठी असलेल्या जागांसाठी आरक्षण लागू नाही. त्यानंतर अनुक्रमांक सहा माध्यम मराठी उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक अकरावी ते बारावी, वेतनश्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे, वेतन चाळीस टक्के अनुदानित. विषय पदसंख्या इंग्रजी एक जागा, मराठी एक जागा, समाजशास्त्र एक जागा, एकूण तीन जागा. या जागांना आरक्षण लागू नाही. त्यानंतर अनुक्रमांक सात माध्यम मराठी उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक वर्ग अकरावी ते बारावी, वेतनश्रेणी एल सेवन बावीस हजार चारशे पन्नास ते एकाहत्तर हजार दोनशे इतके वेतन या पदासाठी आहे. अनुदानाचा प्रकार विना अनुदानित. विषय पदसंख्या इंग्रजी विषय एक जागा, वाणिज्य संघटन एक जागा, कॉमर्स एक जागा, एकूण जागा तीन तीन जागा, तीन रिक्त जागा, आरक्षण लागू नाही, एकूण बारा जागा. इन्फॉर्मेशन सूचना अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी T A I T teachers aptitude intelligent test अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी. दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती पाचवी, सहावी ते आठवी, नववी, दहावी व अकरावी ते बारावी स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. तर पहा, या ठिकाणी ज्यांनी आधी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती स्वतःची माहिती स्वप्रमाणित केली आहे, इयत्ता पाचवीकरिता, सहावी ते आठवीकरिता, नववीकरिता, दहावी व अकरावी ते बारावीकरिता स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. हे अर्ज पोर्टलवर करायचे आहे ऑनलाईन. संकेतस्थळ दिलेले आहे Maha teacher recruitment dot O R G dot in. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक आहे दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. टीप: वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळवली जाणार आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नयेत. उमेदवारांना स्पष्ट सूचना या ठिकाणी दिली आहे. वरील रिक्त पदांसाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे संस्थेला कळवली जाणार आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणीही अर्ज करू नयेत. श्री डॉक्टर बी वाय यादव, अध्यक्ष, श्री P T Patil, general secretary, Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी. जाहिरात क्रमांक दोन, School of Scholars, Future Positive, walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत, on Saturday, eight February two thousand twenty five, time eleven A M to three P M. मित्रांनो, ही जाहिरात स्कूल ऑफ स्कॉलरची आहे. प्रत्यक्ष मुलाखत आहे. येत्या शनिवारला आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला वेळ दिली आहे सकाळी अकरा वाजेपासून ते तीन वाजेपर्यंत, दुपारचे तीन वाजेपर्यंत. Vacancy for academic and non academic. तर पहा, रिक्त जागा आहेत. शैक्षणिक तसेच नॉन अकॅडमिक सेशनसाठी ही जागा आहे सत्रासाठी. विषय दिला आहे English, P R T oblique T G T, primary teacher oblique trained graduate teacher. त्यानंतर मॅथ आहे P R T oblique T G T, science P R T oblique T G T, physics विषय विषय आहे T G T oblique P G T, computer विषय आहे P R T oblique T G T, admission counsellor. त्यानंतर ॲड्रेस पहा, contact number, S O S Amravati, मौजा निंबोरा, near Sipna engineering college, Badnera road, Amravati. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three zero nine zero eight two eight seven nine. त्यानंतर आहे ॲड्रेस त्याखाली पहा, S O S Akola K K, Hingna road, Kaulkhed, Akola. Contact number आहे triple seven four nine five zero nine seven zero. त्यानंतरची शाळा आहे, address S O S Yavatmal, plot number P oblique one, मौजा भोयर, M I D C area, Lohara Darwha road, Yavatmal. Contact number आहे, संपर्क क्रमांक nine six zero four seven eight one five six seven. Drop your C V हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे, यावरती सी व्ही पाठवायचा आहे. जाहिरात क्रमांक तीन, संजीवनी ज्युनियर कॉलेज, वि वैजापूर, स्टेट बोर्ड, रिक्वायर्स. ज्युनियर कॉलेजचे नाव आहे संजीवनी junior college, Vaijapur, state board. Requires पाहिजेत असिस्टंट टीचर्स इन, असिस्टंट टीचरची भरती करण्यात येत आहे. सब्जेक्ट क्वालिफिकेशन, विषय आहे फिजिक्स अँड बायोलॉजी, भौतिकशास्त्र आणि जीवशास्त्र. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. त्यानंतर आहे विषय कॉमर्स, इंग्लिश मिडियमकरिता जागा आहे. शैक्षणिक पात्रता एम कॉम बी एड. त्यानंतर खाली पहा, संजीवनी academy Vaijapur, C B S E, requires T G T in, C B S E शाळेकरिता आहे. ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर पाहिजेत. विषय क्वालिफिकेशन, विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाकरता. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, M A B Ed चालेल किंवा बी ए बी एड. त्यानंतर आहे विषय मॅथ्स अँड केमिस्ट्री, गणित आणि रसायनशास्त्र.
शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed, M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed. त्यानंतरचा विषय आहे I T information technology. शैक्षणिक पात्रता M E oblique B oblique M S C computer oblique M C A oblique M Tech. त्यानंतर आहे विषय robotics oblique A I trainer. शैक्षणिक पात्रता M E oblique B computer oblique I T oblique A I oblique mechanical oblique robotics. त्यानंतरचा विषय आहे P R T in maths, primary teacher in maths. शैक्षणिक पात्रता B S C B Ed. Information सूचना: Interested candidates are requested to be present at Sanjeevani Junior College and Sanjeevani Academy, Vaijapur, Old Ghaygaon Road, near Nagpur Mumbai Highway, Vaijapur, District Chhatrapati Sambhajinagar on nine February two thousand twenty five, Sunday at ten A M. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक उमेदवार किंवा इच्छुक उमेदवारांनी प्रेझेंट राहायचे आहे संजीवनी ज्युनियर कॉलेज आणि संजीवनी अकॅदमी. ॲड्रेस आहे वैजापूर, Old Ghaygaon Road, near Nagpur Mumbai Highway, Vaijapur District, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, वार आहे संडे, रविवार, दहा वाजता सकाळी. Contact Sanjeevani junior college, email I D दिला आहे, मोबाईल नंबर संपर्क दिला आहे nine zero double one six eight six eight one zero. Sanjeevani academy email I D आणि हा मोबाईल नंबर आहे eight double five seven nine double zero nine double zero.